श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, नवरात्रीची होती सातवी माळ, तर आम्ही निघालोत आई अंबाबाईच्या दर्शनाला म्हणजे कोल्हापूरला. तर मग तिथं गेल्यानंतर खूप रश असणार होती आणि आम्ही सकाळी लवकर निघालेले होतो, त्यामुळे पहिल्यांदा आम्ही नाश्ता करून घेतला आणि मग रस्त्यातच कंदमुळं पाहिली. मग पिऊला आधी कधी म्हणजे खाऊच घातलेली नव्हती, त्यामुळे तिला त्याची टेस्ट कशी असते ही दाखवावं म्हटलं आणि मग कंदमुळांची खरेदी केली. तर ज्यांनी पाहिले नाहीत कंदमुळं तर आवर्जून पहा, कारण पूर्वीच्या काळात जंगलात लोकं राहायची किंवा ऋषीमुनी राहायची, तर या कंदमुळंच त्यांचा आहार होता. तर पहा, मग आता आम्ही मंदिरात गेलोत तर खूप गर्दी होती आणि तिथं वेगवेगळे म्हणजे मेडिकल एमर्जन्सीसाठी मेडिकलचे कॅम्प होते, डॉक्टर वगैरे सगळे तिथं बसूनच होते. त्यानंतर पाण्यासाठी काही स्टॉल लावलेले होते, म्हणजे खूप सारे ग व्यवस्था खूप छान चोख केलेली होती. परंतु रश खूप असल्यामुळं आम्ही मुखदर्शन घेतलं, कारण गाभाऱ्यात जाऊन म्हणजे आतून दर्शन घेणं शक्यच नव्हतं. मग त्यामुळं म्हटलं की जाऊ द्या, बाहेरच्या आलेल्यांना ही संधी मिळायला हवी. आपण तर नेहमीच आईचं दर्शन घेतो, परंतु काही लोक निमित्ताने इथं येतात, तर आपण मुखदर्शनच घ्यावं. आणि मग आम्ही मुखदर्शन घेऊन निघालो. मंदिराची सजावट तर एवढी छान केलेली होती की तिथून पायच निघत नव्हता. मग त्यानंतर मुखदर्शन झाल्यानंतर दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि परत एकदा आईच्या कळसाचं दर्शन तुम्हाला सगळ्यांना व्हावं म्हणून परत एकदा व्ह्यूज घेतला. पण तिथून काही मला निघावंसंच वाटत नव्हतं. मग स्वरांजन मंच नावाचा एक महिलांचा ग्रुप होता, तिथं त्यां छान भजनं वगैरे त्यांनी म्हणत होते, आईचं कौतुक करत होते, म्हणजे भजनांच्या माध्यमातून खूप छान स्वरांचा कार्यक्रम चालू होता. परंतु थांबायला काही वेळ नव्हता, कारण कुमारिकेंचं पूजनाचं सामानही मला घ्यायचं होतं, डीमार्टला पण जायचं होतं, परंतु तिथून काही निघावंसं वाटतच नव्हतं. पण निघावं तर लागणारच, शेवटी आपले कामं पण आपल्याला करावीच लागतात आणि वेळेत घरी यावं लागतं, कारण पावसाचे दिवस, पाऊस चालूच होता. परंतु आज योगायोगाने पाऊस बंद झाला, काय ग आईची कृपा म्हणायची, दुसरं काय. तर मग छान आमचं म्हणजे पाऊस थांबलेला असल्यामुळं कोरड्या म्हणजे कोरडंच आम्ही सगळीकडं फिरलोत, ओले कुठेही झालो नाहीत. मग बाजूलाच एक गणपती मंदिर आणि स्वामी स्वामी समर्थांचं मंदिर होतं, तर मग आम्ही तिथंसुद्धा दर्शन घेतलं. आणि मग महाराज पाहिले की तर महाराजांचं दर्शन घेणारच, मग त्यामुळे तिथं थोडा वेळ थांबलोत. आणि नंतर मग एक रस्त्यात देवीचं देवी बसवलेली होती, तिथंसुद्धा दर्शन घेतलं, थोडं फोटोशूट केलं आणि निघालोत परतीच्या मार्गाला. तर चला, श्री स्वामी.